नमस्कार आपण आहात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे सासवड मधून सासवड येथे ग्राहक प्रबोधन कार्यशाळा संपन्न तहसील प्रशासन व ग्राहक कल्याण मंडळाचा उपक्रम पुरंदर तालुक्यातील सासवड येथील तहसील कार्यालयात ग्राहक प्रबोधन कार्यशाळा पार पडली यावेळी माजी आयुक्त इंद्रजित देशमुख यांनी ग्राहक हक्कासंदर्भात मार्गदर्शन केले पुरंदर तहसील कार्यालय व ग्राहक कल्याण फाउंडेशन यांच्या वतीनं राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्ताने या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं वस्तू आणि सेवा चांगल्या मिळाव्यात व त्यात काय दोष असेल तर त्याबाबत काय करावे याबाबत देशमुख यांनी के मार्गदर्शन केलं यावेळी उपविभागीय अधिकारी वर्षा लांडगे तहसीलदार विक्रम राजपूत तालुका कृषी अधिकारी सुरत जाधव नायब तहसीलदार संदीप पाटील हरिभक्त परायण तुकाराम महाराज निंबाळकर ग्राहक कल्याण फाउंडेशनचे पुरंदर तालुका अध्यक्ष रामदास मेमाने संतोष मगर सचिव सोमेश्वर काळे संतोष काकडे बबन काळे परवीन पानसरे छाया नानगुडे सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ क्षीरसागर शिवाजी सुळके बबन काळे यांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते